लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
7 ऑक्टोबर 2025 रोजी सिंहसेनेने रेवणसिद्ध घाटातील रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी राष्ट्रीय महामार्ग उपविभाग 1 कोल्हापूर यांच्या कार्यालयाकडे केली होती. आज त्या मागणीसंदर्भात संबंधित कार्यालयाकडून अधिकृत उत्तर प्राप्त झाले आहे. या अनुषंगाने आज एक पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. या पत्रकार परिषदेला सिंहसेना प्रमुख सन शिवसाहेब शिंदे, राज्य महिला प्रमुख ॲड. पुष्पाताई बोबडे, तालुका ग्रामीण प्रमुख सचिन भैया माने, माननीय किशोरकुमार रनिकम सर, माननीय अविनाश काका भोले, माननीय विक्रम फाळके, माननीय गणेश भोसले, सैनिक आणि अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत रस्त्याच्या दुरुस्तीबाबतचे पुढील पाऊल आणि जनतेच्या सोयीसाठी करावयाच्या कामांवर महत्त्वपूर्ण चर्चा झाली. लोकांच्या प्रश्नांसाठी नेहमीच सज्ज असलेली सिंहसेना पुन्हा एकदा जनतेच्या हक्कासाठी आवाज उठवत आहे.
पण त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीवर आक्षेप यासाठी घ्यायचा आहे की ते आता आम्हाला ते पत्राने कळवतात की हे देखभाल दुरुस्तीचं काम पुन्हा दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला ते देणार आहेत. त्यासाठी त्यांनी आदेशाचं पत्रही दिलंय. पण असं करत असताना मला असा प्रश्न पडतो की जो राज देसाई नावाचा पहिला कॉन्ट्रॅक्टर होता त्याचं तुम्ही बिल पास केलंच कसं? त्याचं बिल पास करून जर त्याच्या पदरात ते रक्कम पडत असेल काम न करता, तर ही पद्धत कुठली आहे? आज विचार करा, आज हा पैसा जनतेचा पैसा आहे, सर्वसामान्याचा पैसा आहे. आज तुम्ही कुठलेही मोठे अभियंता असाल किंवा पगारदार पगार घेत असाल, तुम्ही अधिकारी असाल किंवा प्रस्थापित असाल तुम्ही, पण तुम्ही तुमच्या पदरचे पैसे तिथे घालत नाही. आज प्रत्येक सामान्य जनता, प्रत्येक सामान्य नागरिक तिथे टॅक्स भरत असतो आणि टॅक्स पेयर मधून तुम्ही ते टॅक्स मिळाले त्यातून तुम्ही त्या पैशाची सगळी विल्हेवाट लावत असता. पण ती विल्हेवाट लावत असताना ती योग्य प्रकारे लावली जाते की नाही हे बघणार कोण? आज सरळ सरळ तुमच्या पत्रातच उल्लेख आलाय की बाबा अमके अमके याला कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं, त्यांनी ते असा असा हा 10 किलोमीटरचा पट्टा ठेवला, मग त्याला जात कोण विचारणार? सगळं झालं खरं, पण ज्या कॉन्ट्रॅक्टरने हे इतक्या दिवस काम लांबवलं आणि त्याच्या काम लांबवण्याच्या कारणामुळं आज ज्या लोकांची इथं प्राण गेलेले आहेत, जे जे लोक इथं जायबंदी झालेले आहेत, आज तो कॉन्ट्रॅक्टर त्यांच्या घरी जाणार आहे का? त्यांना विचारणार आहे का की बाबा तुमचं माझ्यामुळे नुकसान झालंय, तुमचं माझ्यामुळे ऍक्सिडेंट झालाय? हे सगळं होत असताना आम्ही खरंच खऱ्या अर्थानं जे कोणी ते कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांची सुद्धा चौकशी लावणार आहे, कारण हा जनतेचा पैसा आहे. आज ना की आमदाराला काय पडले ना खासदाराला काय पडले, त्यांना फक्त त्यांच्या पोटावर डाळ ओढायचं पडलंय. कोणातरी इथं ऍक्सिडेंट होऊन मेलं तर साधं त्यांच्या घरी जाऊन चौकशी करायची सुद्धा त्यांची कॅपॅसिटी नसते. पण याला जर कुठलं काम न करता ते काम टाळल्यामुळे त्याला टेंडर दिलंय आणि ते काम टाळल्यामुळे जर लोकांचे जीव गेले असतील तर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याच्यावर खऱ्या अर्थानं गुन्हा दाखल होऊन त्याला शिक्षा झाली पाहिजे आणि त्या जे ज्या लोकांना इथं नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई त्याच्याकडून घेतली गेली पाहिजे आणि जे पैसे त्यांना दिलेले आहेत त्या न केलेल्या कामाबद्दल. मग हा काय पद्धत आहे? बाबा कामच करायचं नाही आणि पैसे तर द्यायचे, ही जी पद्धत आहे ती खोडून काढली पाहिजे. आम्हाला पत्र व्हॉट्सअपवर प्राप्त झालेलं आहे, त्यांचं 2 दिवसात काम चालू करतो म्हटले, पण ते जर काम 2 दिवसात चालू झालं नाही तर आज सिंहसेना कुणालाही जुमानणार नाही, कारण इथं लोकांच्या जीवाच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. कोणी तो अधिकारी आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याची सुद्धा चौकशी लावल्याशिवाय आम्ही सिंहसेना गप्प बसणार नाही. एवढंच मला सिंहसेनेच्या माध्यमातून सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.